20 डिसेंबर. मुखी रामाचे नाम, बाह्य प्रपंचाचे काम, ऐसा राम जोडामनी. प्रारब्धानुसार देहाची गती, तेथे न गुंतवावी आपली वृत्ती. प्रारब्धाने देहाची स्थिती, आपण न पालटू द्यावी वृत्ती. देह प्रारब्धाने जातो, सुखदुःख भोगवितो. जे जे काही केले ते ते फळाला आले. म्हणून देहाची गती ते पालटणे नाही कोणाचे हाती. पांडव परमात्म्याचे सखे झाले तरी वनवासातून मुक्त नाही झाले. सुदामा भगवंताचा भक्त झाला पण दारिद्र्यातच राहिला. म्हणून देह प्रारब्धावर टाकावा, जे होईल तो आनंद मानावा. भगवंताचा जो झाला त्याला देह प्रारब्धावर टाकता आला. देह टाकावा प्रारब्धावर जाण, आपण व्हावे रामाधीन. जैसे दुःख येते प्रारब्ध योगे, सुख आहे त्याचे मागे. दोहोंची न धरावी चाड, नामाची ठेवावी आवड. देह सोपवावा प्रारब्धावर, मन गुंतवावे रामावर. चित्त ठेवावे भगवंतापायी, प्रारब्ध आड येऊ शकत नाही. देहाचे भोग देहाचे माथा, कष्ट न होती रघुनाथा स्मरता. संतती संपत्ती वैभवाची प्राप्ती, हे तो आहे प्रारब्धाचे हाती. ऐसे शास्त्र सांगती, पण न येई हे चित्ती. देहाची गती प्रारब्धाचे हाती, हा सिद्धांत ठेवावा मनी. काळ घालवावा रघुनाथ चिंतनी. प्रारब्धाने आलेले कर्म करीत जावे, त्याचे फळ भगवंताकडे सोपवावे. साधू संत देवादिक हे प्रारब्धातून नाही सुटले धेक, म्हणून देहाचा भोग न चुके कोणाला. भोग प्रारब्धाने आला, त्याचा खेद न वाटावा चित्ताला. नामस्मरणे न राहील त्याची जाणीव त्याला. जीवनातील आघात प्रारब्धाचे अधीन, समाधान नसावे त्याचेवर अवलंबून, त्यात रामाचे स्मरण देईल समाधान. दुष्टाची संगती प्रारब्धाने जरी आली तरी रामकृपेखाली दूर गेली. देहाचे भोग प्रारब्धाने आले पण रामकृपेने दूर झाले. देह प्रारब्धाधीन हे जरी सत्य, आपण न सोडावा भगवंत.
देह टाकावा प्रारब्धावर, चित्त गुंतवावे रामावर, मुखी असावे एक नाम, याहून दुजे पुण्य नसे जाण. नामी ठेवावे चित्त, तेच मानावे सत्य, हा निश्चय ठेवावा मनात, मन होईल निभ्रांत. कर्तव्यी असावे तत्पर, मुखी नाम निरंतर, नामाचे प्रेम करावे जतन, जैसा कृपन राखी धन. कारण नामच आपल्याला तारण, नामाची ठेवावी गस्त, रामापायी लागेल मग भिस्त. मुखी रामाचे नाम, बाह्य प्रपंचाचे काम, ऐसा राम जोडा मनी, दुःखाचा लेश न आणावा मनी. आजवर राहिला वासनेचा आधार, आता नामावर प्रेम ठेवा पुरेपूर, असती पुण्याच्या गाठी, तरच नाम येईल कंठी. रामाचे नाव ज्याला न होईल सहन, त्याची गती नाही उत्तम जाण. निर्हेतुक घ्यावे नाम, जेने जोडेल आत्मा राम. नामाविन जे जे साधन, ते ते कष्टास मात्र कारण. देह जरी नाशिवंत, सांगितलेले नाम आहे सत्य, बुद्धी करावी स्थिर, नामी असावे प्रेम अनिवार. नामात कसलेही विचार आले, तरी ते नामाने दूर सारावे भले. नामस्मरणी निजध्यास, स्थूलाची न करावी आस. अखंड राखावे अनुसंधान, हीच परमार्थाची खरी खूण जाण. जगन्नियंत्या प्रभुस करावे आपले, बाकी किती जण आले गेले, मनावर त्याचा होऊ न द्यावा परिणाम, कायम राखावे अनुसंधान. अखंड राखावे समाधान, चुको न द्यावे अनुसंधान, एक परमात्म्याचे राखावे अनुसंधान, प्रपंची न चिकटू द्यावे मन. म्हणून परमार्थाला एकच उपाय जाण, अखंड असावे अनुसंधान. श्रीराम जय राम जय जय राम. आजचा सुविचार. आपले जीवन देवाच्या हाती आहे व देव नामाच्या स्वाधीन आहे, हे पक्के लक्षात ठेवा. जय श्रीराम.